पक्या, जरा सावधपणानंच वावरायला पाहिजे आपल्याला.
बाई, ती दुर्गी नुसती नजरेला पडू द्या, तिचा मुडदा तिथल्या तिथंच पाडतो.
झकास, अरे लई झकास, नुसतं बोला शंखावानी. तिनं मोना गुंग्यान मान्याला आसमान दाखवलं. हेरून सावच टिपतिया. सालेला कसा अंदाज लागतोय तेच कळना.
खरं आहे मालक, आपण जर हालचाल नाही केली तर आपल्याला पण.
परश्या, अरे नागा पाटील म्हणतात मला, नागा पाटील. अरे बाईच्या हातनं मरायला का बांगड्या नाही भरल्या आपण?
मालक, पण आपण बी गप बसून चालणार नाही, काहीतरी तिचा बंदोबस्त केला पाहिजे.
कळतंय रे, कळतंय मला. सटवीचा काही ठाव ठिकाणा लागणार ना, नुसतं कळू दे, तिथं जाऊन सजवतो तिला.
भाई, आबा पाटलाला तिचा ठाव ठिकाणा माहिती असेल, तिचं पोरगा आबाकडेच आहे.
झकास, लय झकास पक्या, लय नामी खबर आणलीस.
मग उचलू का तिच्या पोराला?
नाही परशा नाही, या गावात पाळते पोलिसांची, भलतच काहीतरी घडायचं.
मग आबा पाटलालाच बोलवू वाड्यावर.
नाही, तो नाही यायचा वाड्यावर.
मग काय करायचं भाई?
आपणच त्या आबा पाटलाकडे जायचं, आपल्या पद्धतीने विचारायचं. हा, पण त्या दुर्गीला कळता कामा नये, नाही तर ती तिथे यायची.
येऊ द्या की तिला.
हा, म्हणे येऊ द्या की तिला. कशाला रे तुला सजवायला? अरे सुकाळीच्या ती काय एकटी येणार आहे का? तिच्या बरोबर तो विश्वास आणि त्याचे साथीदार बी असतात. ते त्याला ना आपलं मुर्द पाडून जातात. त्या परस आपणच आबाकडे जायचं आणि तिचा ठाव ठिकाणा विचारायचा. करायचं ना, समद करायचं शांत डोसक्यानं. आबा पाटील
कोण नागा?
वय म्याच नागेश्वर. का लय अवघड वाटतंय?
तसं नव्ह, पर
ए आबा, दुर्गी कुठे? कुठे तिचा ठाव ठिकाणा?
मला नाही ठाव.
तुला ठाव नाही, तुला ठाव नाही, मग तिचं पोरग कसं तुझ्याकडं?
दुर्गीचं ठाव ठिकाणा मला माहित नाही. तिचं पोरगा होतं की देवळात.
ए आब्या, आईला बऱ्या बोलानं सांग, देवळात होय लई कीर्तन लावले रे, तमाशा करून टाकीन तुझा.
ओ इटलाची आण घेऊन सांगतो, मला अजिबात माहित नाही नागा.
जका पिट्ट किसना, चांगले चांगले.
आई कुठे ते पोरग सांगल.
अरे नाही नाही नागा, त्याला काय बी माहित नाही.
हे पक्या, पकड त्या दुर्गीचा पोरगा कुठे आहे, आण खेचून त्याला, उचल त्याला.
हे मालक.
अरे अरे नागा, आतमध्ये कोणी बी नाही.
मालक मालक पोरग घरात नाही.
पोरग नाही? हे आब्या, हे थेरड्या, सांग ना पोराचा ठाव ठिकाणा. हा तू नाही सांगणार? नाही सांगणार? झकास, लय झकास. मला नाही सांगणार. हा पोलिसांची दांडकी कंबरड्यात पडतील ना, मग कसा पोपटासारखा मिटू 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 बोलायला लागशील, कळलं का? हा
काय बी झालं तरी मला आणि कृष्णाला काय बी ठाव नाही, तर काय सांगणार आम्ही?
हा? सांगशील सांगशील, नीट नेटक सांगशील. आबा पाटील, या दुर्गीला माझा एक निरोप सांगा. म्हणाव, या नागेश्वराच्या शेपटीवर पाय दिलायस तू, हिम्मत असेल तर अशी समोर ये. अशी सजवतो, अशी कलाकुसर करतो, अशी सजवतो, झकास, लय झकास.
काय रे भीम्या, काय खबर आहे?
तो नाग्या आणि पक्या आपल्या आबा पाटलाला दम देऊन दुर्गाची चौकशी करत होते, पण आबा पाटील एक शब्द बोलला नाही.
त्या नाग्यानं काय आगळीक तर केली नाही ना?
नाही, पर किसनाला
काय
काय केलं माझ्या किसनाला?
तसं काय नाही, पर तो किसनाबद्दल चौकशी करत होता. पक्या किसनाच्या मागे लागला होता, पर किसना काय सापडला नाही. पर तो पक्या गेलाय कारखान्यावर.
पक्या, तुझं दिस भरलं म्हणून समज. माझ्या भाच्यावर वाकडी नजर काय पण होणार नाही.
माझ्या किसनाला
मी तुला शब्द दिलाय, किसनाच्या केसाला बी धक्का लागणार नाही. तो पक्याच माझ्या तावडीतनं वाचत नाही.
नाही, ती समजी माझी जनावर आहे, ती ती म्याच टिपणार. ही माझी आण हाय आणि म्हणूनच म्या तुझ्या संगती येणार.
ए ट्रॅक्टरवाल्या, घे लवकर लवकर पुढं, का थांबलास? कोण विश्वास?
वय तुझा बाप.
माझा बा कधीच वर गेलाय.
माहितीये मला, म्हणून तर तुला त्याच्याकडे पाठवायला आलोय.
हिम्मत असेल तर ये खाली तू, एका हाताचं दोन हात करायला मी तयार आहे.
पक्या, आज मी तुला सोडणार नाही.
बघून घेईन.
विश्वास, जा त्याच्यावर धावून.
दुर्गे मला माफ कर, दुर्गे माफ कर.
मेल्याचा. What?
माफ कर.
What? What?
अरे अरे महाद्या,
कोण रे? काय रे?
अरे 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 अरे
हे हे बघितलंस का भीतीवरच चितार?
काय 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 काय
अरे हो.
हे
थांब, आलो आलो आलो. काय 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 काय?
हे
हे हे सिनेमाचं पोस्टर आहे, सक्का भाऊ पक्का वैरी.
अरे ते ना बरं, हे त्या दुर्गाताईंचं चितार लावलंय बघ.
हे काय? हा आई होय की रे, दुर्गावलीचा फोटो आहे. थांब थांब, खाली काय लिहिले ते भादुरिया तुझ्या आईचं वाचूया रे.
हो आजा.
अरे वाचाय तू कवा शाळेत गेलायस बसलायस कधी?
या आईला हिने इज्जतीचाच हात घातला. अरे माझ्या काय करतोय?
अरे माझ्या लवकर.
अरे
असू दे असू दे, लहानपणी फसून ठेवतो, मोठ्या झाला भादरतो. घेतली होय रे. बाबा हे बाबू आ इथं
अरे इथं तिकडं कुठं? अरे.
अरे महाद्या, तिकडं लिहिलंय पकडून देणाऱ्या पाच लाख रुपये इनाम.
काय? हा हा पाच लाख रुपये इनाम, पाच लाख रुपये इनाम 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 पाच पाच पाच.
हा अरे गेला याच्या नाकाला, याच्या नाकाला आता कांदा लावा.